अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर या संदेशापर्यंत आला आहे त्याची सोय देखील मीच केली आहे की हा संदेश तू संपूर्ण ऐकावा. जर तू हा संपूर्ण संदेश ऐकलास तर तुझ्या मनातले जे काही इच्छित आहे ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या कृपेने तुला ते सर्व काही प्राप्त होईल. एक चमत्कार तुझ्या दिशेने मी पाठवीन आणि तेव्हा तुझी मोठी इच्छा पूर्ण होईल. तेव्हा हा संदेश अर्धवट सोडून पुढे जाऊ नकोस. स्वामी म्हणतात, तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला चांगल्या प्रकारे कळते आणि तुम्हाला काय हवे आहे, काय नको आहे ते देखील कळते. कोणत्या नात्यापासून तुम्ही खूप काही त्रासला आहात आणि कोणते नाते तुम्हाला हवे आहे असे वाटते ते देखील मला तुमच्या मनापेक्षाही जास्त लवकर कळते. बाळा, मी तुझ्यासाठी माझे हृदयाचे दार नेहमीच उघडे ठेवू इच्छितो. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. संपूर्ण भार माझ्यावर टाक. तुझ्या मनात जे काय आहे ते सर्व काही माझ्या चरणावर सोपव. जे काही तुझ्या मनात प्रश्न आहे ते सर्व काही निश्चिंतपणे माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो आणि त्याचे सर्व काही मार्ग तुला दाखवले जातील. वेळोवेळी तुझे समाधान केले जाईल. स्वामी म्हणतात, बाळा, अडचणीत असाल तर मी तुला तारीन, एकटे असाल तर मी तुला सांभाळेन, मार्ग सापडत नसेल तर तो मी तुला दाखवीन, अश्रू थांबत नसतील तर ते मी पुशीन. फक्त स्वामींना अंतरात्म्याने साद घाल, कारण जेव्हा तू नामात दंग होऊन अंतरात्म्याने माझ्याकडे येतोस आणि माझी प्रार्थना करतोस तेव्हा तेव्हा नामस्मरणाने मी तुझ्यापर्यंत येऊन तुझी ती काळजी संपवतो. स्वामी म्हणतात, बाळा, कधीही कुणी कुणाचाही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू शकत नाही, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एक सामान्य कोळसाही हळूहळू हिरा बनवतो, कारण ते सामर्थ्य ईश्वरात आहे, भगवंतात आहे, स्वामी आईत आहे. आणि इथे प्रत्येक बाळ स्वामींचा, ईश्वराचा भक्त आहे आणि तो एका दिवशी हिऱ्यासारखा नक्कीच चमकेल. तेव्हा कुणाचीही खिल्ली उडवताना, कुणाचाही अपमान करताना सावधान. जेव्हा तुम्ही इतरांची खिल्ली उडवता, त्यांचे मन दुखवता, तेव्हा त्या मनातून का कधीही कुणासाठी कोणतेही आशीर्वाद निघत नाहीत. म्हणून जेव्हा चांगले कर्म तुम्ही करता आणि कुणाची मदत करता, कुणाला ते सहाय्य प्रदान करतात, तेव्हा त्या आत्म्यातून निघणारे ते आशीर्वाद तुमच्यासाठी तुमचे जीवन परिवर्तन करणारे ठरतात. तुमच्या आयुष्यात एक मोठे चमत्कार म्हणून ते कार्य करतात. म्हणून बाळा, जर आपल्याकडून कोणाचा मान सन्मान होत नसेल तर कुणाचा अपमान देखील करू नका. स्वामी म्हणतात, बाळा, मी सतत तुझ्या कार्यावर आणि तुझ्यावर नजर ठेवून आहे. जर तू चांगले कर्म केलेस तर मी तुझ्यासाठी ते आशीर्वाद पाठवेल, ते चमत्कार पाठवेल. त्यामुळे तुझे जीवन सुख, समृद्धी, आनंदाने परिपूर्ण होईल. विश्वास ठेव स्वामींवर. जो कोणी विश्वास ठेवेल कधी कधी ते सुद्धा भेटेल ज्याची तू अपेक्षा देखील केली नव्हतीस, ज्याची तू अपेक्षा पूर्वी सोडली होतीस ते देखील तुझ्या भाग्यात लिहिले जाईल. त्यासाठी सज्ज राहा. माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे काही काळापासून तू माझ्याकडे खूप काही प्रार्थना एका कार्यासाठी करत आहेस. त्या कार्यासाठी खूप काही घाई तू करताना मला दिसत आहेस. म्हणून मी आज तुझ्यापर्यंत या संदेशाच्या मार्फत आलो आहे. घाई करू नकोस. निर्णय घेताना सावधानता बाळग. खूप काही घाईने निर्णय चुकीचे ठरू शकतात. त्यामुळे निश्चिंत राहा, सावधानगिरीने निर्णय घ्या. सर्व बाजूचा एकत्रित विचार करा आणि मग निर्णय घ्या. देव म्हणतात, बाळा, माझं तुझ्यावर लक्ष आहे. तू काय करत आहेस हे देखील मी पाहत आहे. तू माझी प्रार्थना कशासाठी वारंवार करत आहेस हे देखील मला माहीत आहे. माझ्यापासून तू काहीही लपवू शकत नाही. तेव्हा विश्वास ठेव, तुझे स्वामी माऊली तुझ्यावर सतत लक्ष ठेवून आहेत आणि तुझ्या कार्यात तुला पुढे नेणारच आहेत. यावर विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, तुला जे काही हवे आहे ते भेटण्यासाठी आणखी काही थोडा अवधी लागणार आहे. त्यासाठी संयम ठेव, धीर ठेव. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. भिवू नकोस. माझे कार्य सतत तुझ्यासाठी सुरू आहे. स्वामी म्हणतात, बाळा, भिवू नकोस, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. याचा अनुभव देणारे काही संकेत मी तुला या संदेशात देऊ इच्छितो. ते जर तू मनापासून स्वीकार केले तर तुला जीवनात अगदी सहज आणि शक्य होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासोबत मी आहे, तुझ्यासोबत न्याय नक्कीच होईल. तुला जरी या क्षणाला असे वाटत आहे की मी खूप हरलो आहे, मी खूप दुःखी आहे, पण हा सर्व काळ निघून जाईल. तुझ्यासाठी ते सुखाचे क्षण देखील येतील, ते सुखाचे दिवस येतील. बाळा, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. तुझी स्वामी माऊली तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. तुझे हेही दिवस सरतील. विश्वास ठेव बाळा. माझ्या अफाट शक्तीवर विश्वास असेल तर स्वामी माऊली महान आहे. कमेंट करा. तुमचाही स्वामींच्या शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास असेल तर एका रात्रीत तुमचे भाग्य चमकताना तुम्ही पाहाल. देवाजवळ तुमच्यासाठी न्याय आहे आणि तो नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि तुझ्यासाठी ते चमत्कार देखील पाठवतो. ते तू आनंदाने स्वीकार कर आणि दैवी चमत्कार अनुभव कर. ज्यांनी कुणी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या जीवनात आता ते काही खूप मोठे परिवर्तन होताना तुम्ही पाहणार आहात. दैवी आशीर्वाद आणि दैवी चमत्कार तुम्ही आता अनुभव करणार आहात. तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचे कल्याणच स्वामी करणार आहेत. दैवी शक्ती तुम्ही अनुभव करणार आहात. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे, याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.